रंगदेवता आणि नाट्यरसिकांना अभिवादन करून मी Shriya Bhaskar एक नवीन एपिसोड घेऊन तुमच्यासमोर पुन्हा हजर झाली आहे. साखर खाल्लेला माणूस, balance sheet, Aishwarya beauty parlour अशी अनेक नाटकं ज्यांनी लिहिली त्या आज सरांना आज भेटत आहोत. म्हणजेच विद्यासागर अध्यापक सरांनाच आपण भेटत आहोत. ते एक मार्गदर्शक आहेत, नाटककार आहेत आणि लेखक आहेत. आणि नाटक हा प्रवास त्यांच्यासाठी काय आहे हे त्यांच्यासोबत आपण गप्पा मारून समजून घ्यायचं आहे. आणि आता अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. सर, मनापासून welcome माझ्या शोमध्ये तुमचं. आणि आता आपण मस्त गप्पांना सुरुवात करूया. आणि तुम्हाला काही सांगायचं आहे या शोबद्दल वगैरे?
नाही, तू फारच वेगवेगळ्या पद्धतीचा प्रवास तुझा आहे, त्यामुळे तो फारच मला आवडला. आणि आज रंगभूमी दिनानिमित्त सर्व या शोच्या प्रेक्षकांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मराठी रंगभूमी वृद्धिंगत होत राहो. आता अभिजात दर्जा त्याला मिळालेला आहेच मराठीला, तर त्याचा त्याची उत्तरोत्तर प्रगती हो अशी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
हम्म धन्यवाद सर. आणि आता आपण गप्पांना मस्त सुरुवात करूया. सर, नाटक हा महाराष्ट्रासाठी प्रिय विषय, पण प्रायोगिक भूमी आणि व्यावसायिक रंगभूमी या दोन्हीमधलं अंतर काय आहे?
नाही, खरं सांगायचं तर पूर्वी हा भाग होता, व्यावसायिक रंगभूमी आणि प्रायोगिक रंगभूमी असा भाग होता. असा भाग जगभरात होता, म्हणजे फक्त मराठीमध्येच होता अशातला भाग नाही आहे. पण हळूहळू जागतिकीकरण आणि हे या ह्याच्यामध्ये हळूहळू ह्याच्यातली दरी आता कमी होत चालली आहे. आता एका अर्थानं आपण असं म्हणू शकतो की चांगलं नाटक आणि वाईट नाटक असा असा हळूहळू त्याच्यातला भाग जगभरातच होताना दिसतोय. अगदी पाश्चात्य देशांमध्ये सुद्धा प्रायोगिक नाटक बघणारा एक वेगळा प्रेक्षक होता, व्यावसायिक नाटकं बघणारा एक वेगळा प्रेक्षक होता. ढोबळ अर्थानं आपण असं म्हणू शकतो की मनोरंजन करणारी नाटकं ही व्यावसायिक नाटकं म्हणून जास्त आपल्याकडं गाजली, ज्यांचा मूळ हेतू मनोरंजन करणं एवढाच असतो.
हम्म
प्रायोगिक नाटकांमध्ये आशय जास्त स्ट्रॉंग असतो, सशक्त असतो, किंवा त्याच्यामध्ये फक्त मनोरंजन करणं एवढाच हेतू नसतो.
हम्म
कितीतरी वेळा त्याच्यामधून प्रबोधन असतं. मग ते राजकीय स्वरूपाचं असू शकतं, धार्मिक स्वरूपाचं असू शकतं, किंवा सर्वसामान्य माणसांना न कळणारी अशी थोडीशी अनाकलनीय पद्धतीची नाटकं, ॲब्सर्ड शैली म्हणतात अशा शैलीतली नाटकं ही प्रायोगिकमध्ये आत्तापर्यंत होत होती.
हम्म हम्म.
पण आता मात्र इंटरनेट आणि या ह्याच्यामुळे जग इतकं जवळ आलंय की माणसांचं आता इथून पुढे व्यावसायिक नाटक आणि प्रायोगिक नाटक ही दरी हळूहळू कमी होत जाईल.
हम्म. हम्म. बरोबर आहे सर. आणि मला असं कधी कधी वाटतं की तसं म्हणायला गेलं तर जर एक वेगळा आपण अर्थाने विचार करायला गेला तर आजकाल लोकांना सगळं सोशल मीडियामधनं अवेलेबल झालंय, त्यामुळे कधी कधी काही गोष्टी आता व्यावसायिक प्रायोगिक हे प्रकारही तसे कमी पद्धतीने झालेत असं मला वाटतं.
बरोबर. हा, म्हणजे त्याच्यातली तीच सीमारेषा आता पुसट होत चालली आहे.
हम्म, पुसट होत चालली आहे.
कारण जगभरातलं साहित्य, जगभरातलं नाटक, जगभरातला सिनेमा लोकांना आता सहज उपलब्ध आहे.
हम्म, आहे, बरोबर आहे.
त्यामुळे वेगळ्या पद्धतीचा सिनेमा बघण्याची बघणारा प्रेक्षक वाढतोय संख्येनं.
हो, संख्या.
पूर्वी साधनांची कमतरता होती म्हणून ह्या गोष्टी होत होत्या.
हम्म. आणि तेव्हा एक मनोरंजनाची तीच कमीत कमी साधनं होती, त्यामुळे लोक भर भरून त्याला प्रतिसाद द्यायचे असं वाटतं मला.
बरोबर.
सर, परदेशात कला या प्रकाराला खूप महत्त्व दिलं जातं, पण आपल्या इथे म्हणजे संगीत असेल, साहित्य असेल किंवा नाटक असेल याला थोडं दुय्यम स्थान दिलं जातं किंवा ते तसं करिअरच्या बाबतीत खूप कमी प्रमाणात घेतलं जातं. याबद्दल आपलं काय मत आहे?
परदेशातली आपल्याला पूर्ण कल्पना नाही. आपण जे काही ज्या काही कलाकृती येतात त्यावरून हे अनुमान लावू शकतो.
हम्म.
पण तिकडे शाळेपासूनच नाटक हा भाग शिकवला जातो, जो आपल्याकडे नाही.
हम्म.
आपल्याकडे बरेच रंगकर्मी ही मागणी करतायत की शालेय पातळीवरती अभ्यासक्रम त्याचा नाटकाचा शिकवला जावा.
हम्म.
ते नाटक म्हणूनच ते शिकवलं जायला पाहिजे असं नाही, किंवा त्यांना नाटक म्हणूनच त्यांनी करिअर करायला पाहिजे असं नाही.
हम्म.
पण शाळेमध्ये नाट्यशिक्षण जर दिलं तर त्याचे इतर काही उपयोग विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं होऊ शकतात, जसं की स्मरणशक्तीमध्ये वाढ होणं किंवा निरीक्षण शक्ती वाढणं किंवा कल्पनाशक्ती वाढणं.
हम्म. हम्म.
की एखादं नाटक बसवायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एक गोष्ट तयार करावी लागते. मग ती गोष्ट तयार करण्यापासून अभिनय करणं म्हणजे परत त्या व्यक्तिरेखा साकार करताना काहीतरी निरीक्षण शक्ती कामाला येते.
हम्म. हम्म.
ते तासभर किंवा दीड तास दोन तास करायचं म्हटलं तर मेमरी चा पार्ट डेव्हलप होतो.
हम्म.
तर तशा अर्थानं एक सर्वांगीण विकास मुलांचा जर शाळेमधून नाटकाचा अभ्यासक्रम घेतला किंवा नाटक हा भाग घेतला तर जास्त उपयुक्त ठरू शकेल.
हम्म.
कलात्मक जाणीवा समृद्ध होणं
हम्म.
ही एक महत्त्वाची.
गरज आहे. म्हणजे नुसतेच मार्क्स मिळवणारे विद्यार्थी आपल्याला उभे करायचेत का माणूस म्हणून संवेदनशील माणसं घडवायचेत, असा जर आपण विचार केला तर मला असं वाटतं की ते प्राधान्यानं महाराष्ट्र सरकारनं या गोष्टीचा विचार करून नाट्यशास्त्र हा विषय घेतला पाहिजे.
हम्म.
इतर ठिकाणी तो आहे का नाही माहिती नाही, पण साऊथमधल्या बऱ्याचशा राज्यांमध्ये असा भाग आहे की त्या मुलांना लहानपणापासूनच गाणं शिकवलं जातं, नृत्य शिकवलं जातो, वाद्य शिकवलं जातं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर आणि ह्यातल्या या तीन मधलं मी केरळमध्ये वगैरे सारख्या ठिकाणी असं आहे की लहान मुलं आहे तर त्याला एक वाद्य कंपल्सरी यायला पाहिजे, नृत्यातला एक प्रकार यायला पाहिजे, गाण्यातला कुठला तरी एक प्रकार यायला पाहिजे.
हम्म.
त्यामुळे त्यांच्याकडे आपल्याला जास्त संख्येने कलाकार निर्माण होताना दिसत आहेत.
कलाकार. हो, बरोबर आहे.
साऊथ इंडियन स्टेट्स जी आहेत तर ती दाक्षिणात्य राज्यांमध्ये ती तो भाग जास्त होतो.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ऑब्झर्वेशनमध्ये असं आलं की फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये आमचा एक मित्र होता, तो कॅमेरामन म्हणून काम करायचा, पण तो नृत्य पण करायचा, तो वाजवायचा सुद्धा एखादं वाद्य आणि तो गायचा सुद्धा.
हम्म, हम्म, हम्म.
मग मी विचारत आलो, तो म्हणला की आमच्या गावामध्ये कंपल्सरी आहे की एक वाद्य येणं, गायनातला कुठला तरी भाग येणं आणि नृत्य येणं हे कंपल्सरी होतं.
हम्म. हम्म.
एक नृत्य प्रकार, एक गायन प्रकार आणि एक वाद्यातला कुठला तरी, म्हणजे तालवाद्य किंवा तंतुवाद्य यातलं काहीतरी. आता हे लहानपणापासून कंपल्सरी असल्यामुळे तो म्हणला की आमच्याकडे गावात सगळ्यांनाच तो तो पार्ट आहे. आपल्याकडं सुद्धा हा भाग पूर्वी होता. म्हणजे माझ्या लहानपणी मी बघितलं की देवळामध्ये उत्सव असायचे तर त्याच्यामध्ये गावातली कित्येक मुलं आणि कित्येक माणसं पेटी वाजवू शकायची, तबला वाजवू शकायची. म्हणजे ते घराघरात पूर्वी आपल्याकडे कल्चर होतं लहानपणापासून त्याचं ट्रेनिंगचं.
हम्म.
आता कुठंतरी ते मार्क आणि बोर्डात येणं किंवा हे ते ह्या सगळ्यामध्ये ते नष्ट होत गेलं गेल्या पाच पन्नास वर्षात.
आणि आजकालच्या पालकांना फक्त पॅकेजेस बघायचे आहेत, बाकी काहीही बघायचं नाही असं वाटतंय. प्रत्येकाला आपला मुलगा पॅकेज केवढा आणतो, म्हणजे आपण त्याला किती इन्व्हेस्टमेंट करतो आणि तो आपल्याला किती रिटर्न नंतर करतो, ह्या आता जास्त पालक हल्ली अडकलेत असं मला वाटतं कधी कधी.
बरोबर. आणि एक स सजग समाज होण्याच्या दृष्टीने हे गरजेचं आहे. मागं योगायोगानं काश्मीर विभागाचे जे मिलिटरीचे जे अधिकारी होते मुख्य, तर याही गोष्टीला एक वीस एक वर्ष झाली, तर त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही काश्मीरमधल्या मुलांना आणि यांना आता नाटकाचं वगैरे ट्रेनिंग देतोय.
म्हणजे कलेचं ट्रेन, जितके कलाकार जास्त निर्माण होतील, जेवढी संवेदनशीलता संवेदनशील माणसं निर्माण होतील, तेवढा दहशतवादाचा रेशो कमी होईल.
हम्म.
ते स्टेट शांततेकडे जर जावं असं वाटत असेल तर नुसतीच तुम्ही मिलिटरी किती वर्ष लावून बसणार तिथले?
हम्म. बरोबर आहे.
तिथे जर तुम्ही कलाकार कलाकार घडताना त्याच्यामध्ये एक माणुसकीचं एक हे व्हायला लागतं, उमलायला लागतं.
खरं आहे.
त्यामुळे त्यांचं म्हणणं असं होतं की इथे आपल्याला कलात्मक विकास जर झाला ह्या सगळ्या भागाचा, काश्मीरसारख्या राज्याचा, तर तिथे दहशतवाद कमी होण्याचं प्रमाण हो हे होईल, दहशतवादी निर्माण होण्याचं प्रमाण कमी होईल. तर मग अशा पद्धतीनं पण विचार करणारी मंडळी आहेत की आज आपण आजूबाजूला कित्येक मुलं गुन्हेगारीकडे जाताना, गुंडगिरीकडे जाताना वगैरे अशी अशी बघतो.
आहेत. हम्म.
मला स्वतःला असं वाटतं की कलाकार म्हणून तुम्ही काम करायला लागल्यानंतर, तुम्ही अभिव्यक्त व्हायला लागल्यानंतर, तुमच्या जाणीवा जसजशा समृद्ध व्हायला लागतात तसं साहजिकच गुंडगिरी आणि ह्या सगळ्या गोष्टीकडचा कल कमी व्हायला लागतो.
कमी व्हायला लागतो. बरोबर आहे.
पण तो पहिल्यापासून बेसच नसल्यामुळे त्यांना त्याच्याबद्दलच्या जाणीवाच नाही आहेत.
मुळं. हम्म.
आणि अशी असंख्य माणसं आपण आज आजूबाजूला तरुण वर्ग बघतो, कट्ट्या कट्ट्यावर, इकडे तिकडे चौका चौकात आपण असा बघतोय.
हो हो.
त्याचं कारणच ते आहे की त्यांच्यासमोर कुठेतरी शिक्षकांनी, पालकांनी फक्त पॅकेजचं किंवा मार्कांचं हे ठेवलंय, त्यात ते यशस्वी झालेले नाहीत आणि म्हणून मग ते एका डिप्रेशन पोटी ह्या सगळ्या गोष्टी करायला लागतात.
हम्म. होय, बरोबर आहे. नाही, आणि कधी कधी काय असतं आजकाल, जसं तुम्ही डिप्रेशनचं प्रमाण, जेव्हा तुम्ही कला आत्मसात करता ना, त्यांना तुम्हाला एक एंगेजपणा येतो किंवा एक वेळ जातो आणि तो रिकामा जो वेळ असतो ना, आपण फार अति ओव्हर थिंकिंग या सगळ्या गोष्टीत घालवतो. तर मला असं वाटतं की तेव्हा ती संवेदनशीलता ती माणसाची टिकून राहते आणि कला खरंच म्हणते ना, माणसाला जिवंत ठेवते, असं मला वाटतं.
बरोबर बरोबर बरोबर.
सर, आता एक तुमच्या वेगळा एक प्रश्न विचारते. सर, तुमचं नुकतंच साखर खाल्लेला माणूस हे नाटक सगळ्यांनाच माहित आहे की जे प्रशांत दामले सरांनी तो रोल प्ले केलाय त्या पात्रातला, तर त्याचा एक नवीन पिक्चर येतोय, तर त्याबद्दलही का मला सांगा.
ते बॉलिवूडमधलेच विपुल मेहता म्हणून एक दिग्दर्शक आहेत, तर ते ते लेखकही आहेत. म्हणजे क्योंकि सास भी कभी बहू थी वगैरे सिरियल्स त्यांनी लिहिल्या आहेत, किंवा आता आमिर खानच्या मुलाचा महाराज नावाचा सिनेमा आला होता, तो त्यांनी लिहिला आहे.
हम्म. हम्म.
तर ते आता तो सिनेमा दिग्दर्शित करतायत आणि परेश रावल त्याच्यामध्ये काम करतायत.
हम्म.
ते जसं मराठीमध्ये नाटक झालं तसं गुजरातीमध्ये पण झालं, ते कानडीमध्ये पण झालं.
हम्म. हम्म.
ते हिंदीमध्ये पण झालं, असं ते वेगवेगळ्या भाषांमध्ये झालं. पण आता इमिजिएट जो पार्ट आहे तो हिंदी सिनेमा करण्याचा चालला आहे. आता अजून ते सगळी प्रोसेस सुरू आहे, अजूनही शूटिंग सुरू व्हायचं आहे.
हम्म.
त्याचं शूटिंग झाल्यावर येत्या काही काळामध्ये तो आपल्याला सगळ्यांना बघायला मिळेल.
स्क्रीनवर बघायला मिळेल. तेव्हा आम्हाला आधी ऑलरेडी तिकीट बुक करून ठेवायला पाहिजे.
हो, जरूर जरूर.
<laughs> सर, आज जाग म्हणजे आज जागतिक रंगभूमी दिन, पण एक मी असं यंग जनरेशन किंवा तरुणाईमध्ये बघितलंय की फिल्मकडे किंवा सिरियलकडं जास्त त्यांचा इंटरेस्ट असतो, नाटक करिअरसाठी नाही असं खूप लोकांचं मत असतं. या मागचं कारण काय असं तुम्हाला वाटतं?
एक असाही भाग आहे त्याच्यामध्ये की अर्थकारण हा एक महत्त्वाचा मुद्दा प्रत्येक माणसाच्या आयुष्यात आहे, अविभाज्य घटक आहे.
हम्म.
सिरियल किंवा सिनेमा आणि या ह्याच्यातून मिळणारा पैसा हा जगण्यासाठी एका अर्थानं पुरेसा आहे.
हम्म.
त्या मानानं नाटकामध्ये हे कमी आहे, मिळणारं उत्पन्न कमी आहे. व्यावसायिक नाटक हे television, internet, O T T, cinema या सगळ्यांशी स्पर्धा करत असल्यामुळे जगभरातल्याच नाट्यसृष्टीसमोर एकूणच एक अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
हम्म.
लोक तिकीट काढून थिएटरला येऊन नाटक बघण्यापेक्षा लोक हा विचार करतात की आपण टी व्हीवर आपल्याला फुकट बघायला मिळतंय, अशी असंख्य चॅनेल्स आहेत आणि त्यामुळे मग कशाला घरातून उठून बाहेर जा, असाही एक भाग आहे.
हम्म. ते हम्म. हो, बरोबर आहे.
आणि दुसरा एक महत्त्वाचा भाग असाही आहे की त्याच्यामध्ये जर खूप वेगळे नवीन प्रयोग नाट्यक्षेत्रामध्ये झाले नाहीत तर लोक येणारही नाहीत. त्यामुळं नवीन येणारी जी पिढी आहे, नवीन येणारी मुलं आहेत, ती आर्थिक स्थैर्याच्या दृष्टीनं कित्येक वेळेला टी व्ही सिरियल्स किंवा ओ टी टी किंवा सिनेमा या गोष्टीकडं जाताना दिसतात.
हम्म. बरोबर आहे. नाही, आणि सर मला असं कधी कधी काय वाटतं माहितीये की जेव्हा नाटक आहे ना, तर नाटकाला खूप काम करावं लागतं, खूप करावं, आणि तेवढं मानधन मिळत नाही. कधी कधी त्याला तीन महिने द्यायला लागतात, दोन वेळेला दौरे करावे लागतात आणि तसं मानधन मिळत नाही.
हो,
मग कधी कधी एक अभिनेता किंवा एक ऍक्टर म्हणून आपण खूप सॅटिस्फॅक्शन होतो, पण जे म्हणतात ना भौतिक सुखाच्या काही गोष्टी असतात त्यातनं तेवढं समाधान मिळत नाही म्हणून असं वाटतं. आणि अजून एक मला एक मला एक गोष्ट रिलेट झालेली असं वाटतं की मी पण कॉलेजमध्ये असं नाटक वगैरे केले किंवा आत्ताही बघते की लोकांना हल्ली पॅशनेटली कसं होण्यापेक्षा मी सक्सेस कसा पटकन होईल ह्याच्याकडे पण खूप लोकांचं आहे की मी कमी वेळात कसा पटकन लोकांसमोर येईल. म्हणजे सिरियल आणि फिल्मचं एक असतं की तुम्ही एक फिल्म करता की लोक नजरेत येतात, पण नाटकांसाठी खूप तालीम करावी लागते, खूप वर्ष हे करतो. आपलं कालच आपलं बोलणं झालं की प्रशांत सरांनी आज अख्खं आयुष्य आपलं वेचलंय नाटकांसाठी.
पण त्याचा परिणाम असा आहे की तेच एक वैशिष्ट्य आहे की त्यांनी ते सातत्यानं केलेलं असल्यामुळे प्रशांत दामलेंचा म्हणून एक प्रेक्षक वर्ग संपूर्ण जगभरात तयार झाला आहे आणि त्यामुळे त्यांचं नाटक चालतं आणि ते सिनेमे किंवा सिरियल ह्याच्यामध्ये फारसे दिसत नाहीत, ते नाटकालाच महत्त्व देतात कारण त्यांनी त्यांचा तो प्रेक्षक वर्ग तयार केला आहे.
हं. हम्म. राहत झालाय. हम्म. दिसत नाही. तर केलाय.
हा सुद्धा विचार नवीन येणाऱ्या कलाकारांनी करणं गरजेचं आहे की शेवटी एक असं आमचा एक मित्र फार चांगला बोलला होता की सातत्याचे संदर्भ होतात.
हम्म.
ती एखादी गोष्ट तुम्ही जर सातत्यानं केली तर त्याचे संदर्भ होतात.
सातत्याने.
तुम्ही नाटक सातत्यानं कराल तर ते एस्टॅब्लिश होईल.
हम्म. हम्म.
कित्येक वेळेला बरेचसे कलाकार असे दिसतात की ते काही काळ नाटक करतात, मग काही काळ सिरियल करतात, मग मध्येच सिनेमातच काम करतो म्हणतात, मग हळूहळू हळूहळू कुठेच नाही असं एक हे व्हायला लागतं.
हम्म. करतात. हम्म. हम्म. तर
आज ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती ॲक्टर म्हणून एस्टॅब्लिश झालेली कितीतरी मंडळी आहेत, मनोज वाजपेयींसारखी किंवा शेफाली छायासारखी, की जे सिनेमामध्ये किंवा सिरियल्समध्ये वगैरे दिसत नाहीत, पण ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती त्यांना बघणारा त्यांचा त्यांचा प्रेक्षक वर्ग त्यांनी तयार केला आहे.
होय. होय, बरोबर आहे. हो. केलाय, बरोबर आहे.
तसं प्रत्येक अभिनेता अभिनेत्री तो ते कुठल्याही लँग्वेजमध्ये काम करत असो, त्यांनी त्यांचं माध्यम निवडल्यावर सातत्यानं त्याच्यामध्ये कार्यरत राहणं ही गोष्ट गरजेची आहे.
हम्म.
म्हणजे निव्वळ पैसे मिळतात म्हणून मी सिनेमा करतो किंवा निव्वळ पैसे मिळतात म्हणून मी नाटक करतो असा काम करणाऱ्या कलाकारांनी विचार करण्याची खरं तर आता गरज नाही.
आता गरज आहे.
आता खरं तर जे चांगलं आहे ते बघितलं जाईल, ते बघितलं जाईल, मग ते कुठेही असो, ते थिएटरमधल्या सिनेमात असो किंवा ते नाटकात असो किंवा ते ओ टी टीवर असो किंवा ते टी व्हीवर असो, त्याला एक चांगला दर्जा असेल तर ते बघितलं जाईल.
जात होय, बरोबर.
असा आता काळ इथून पुढे येईल.
नाही नाही. आणि सर मला तुम्ही आत्ता मगाशी जसं ओ टी टी प्लॅटफॉर्मवर ही गोष्ट बोला, तर गुल्लक एक आहे गीतांजली कुलकर्णींची, की जेव्हा लोकांना गुल्लक जेव्हा एस्टॅब्लिश झालं किंवा फे फेमस झालं तर लोकांना वाटलं अरे नवीन हिरोईन आली, तर तिनं एक सांगितलं की मी नाटकांच्या हजारो तालमी केल्यात आणि तेव्हा आता कुठं, तेव्हा मला ती खूप गोष्ट रिलेट झाली की गुल्लकमध्ये तसं म्हणा ते किती साधं कॅरेक्टर आहे, पण त्यांनी इतकं छान ते शैलीनं केलं गुल्लकमध्ये की मला ते फार आवडलेलं त्यांचं ते कॅरेक्टर असं वाटतं.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर. नाही, एक नाटक म्हणून एक भाग होतो असा की नाटक हे मुळात ती जिवंत कला आहे, त्याचा तो परफॉर्मन्स होतो तो लाईव्ह परफॉर्मन्स असतो.
हम्म. होय, बरोबर आहे.
पण त्याला एक त्याच्याबरोबर येणारा एक त्याचा हे असं आहे की सिनेमा जसा एकाच वेळेला हजारो थिएटर्समध्ये रिलीज होतो तसं नाटकाचं होणं शक्य नसतं.
खरं.
प्रयोग करत करत जाणं, त्यामुळे कित्येक असे चांगले कलाकार असतात की जे खूप चांगलं काम करत असतात, ते आपल्यापर्यंत येत नाही किती वेळा. कारण तो नाटकाचा प्रयोग मला बघायला मिळाला, माझ्या गावात आला प्रयोग, तर मी प्रेक्षक म्हणून जाणार. त्यामुळे ही एक मर्यादा नाटक म्हणून आहे ही, पण तरीसुद्धा ही मर्यादा एवढी महत्त्वाची नाही आहे, एवढी महत्त्वाची नाही आहे. तुम्ही त्याच्यामध्ये चांगलं काम करायला लागलात की आपोआप तुमची दखल घेतली जायला लागते. म्हणजे हा अनुभव मी नाटककार म्हणून घेतला आहे. तसं बघायला गेलेलं तर सगळी व्यावसायिक किंवा नाटकाची बऱ्यापैकी इंडस्ट्री मुंबईमध्ये असताना मी कोल्हापुरातून नाटकं केली आणि ती इतर भाषांमध्ये पण गेली. मराठीत जशी झाली तशी गुजरातीत झाली, कानडीत झाली. म्हणजे एका अर्थानं ती दखल घेतल्यासारखंच आहे, इतर भाषांमध्ये जाते.
नाही, मला असं वाटतं की म्हणजे आपलं जर नाणं खणखणीत असेल ना तर ते कुठेही आणि कसंही वाचतच वाचतं.
बरोबर बरोबर बरोबर.
मला सर, आता आपण शेवटाकडे जातोय. शेवटचा लास्टचा प्रश्न विचारते. सर, नाटक याचा रोल तुमच्या आयुष्यात किती आहे?
खरं सांगायचं तर मी अभ्यासात फार बरा नव्हतो, पण लहानपणापासून नाटकाची आवड होती आणि खरं सांगायचं तर त्या क्षेत्रानेच मला माझ्या आयुष्यात अनेक गोष्टी शिकवल्या आहेत. म्हणजे जो काही अभ्यास म्हणू आपण ना, तो नाटकामुळं घडला आहे. मग वेगवेगळ्या विषयांचा, इतिहासाचा अभ्यास माझा बराचसा नाटकांमुळं झाला आहे, राजकारणाचा अभ्यास हा बराचसा नाटकांमुळे झाला आहे, फिलॉसॉफी किंवा सायकोलॉजी ह्याच्याबद्दलचं वाचन हे नाटकांमुळे झालं आहे. त्यामुळे नाटक हे माझ्या आयुष्यात एका दृष्टीनं एक खूप मार्गदर्शक हे आहे. मोठं पेरेंटिंग एका अर्थानं माझं नाटकानं केलं आहे असं म्हटलं पाहिजे. कारण शालेय अभ्यासक्रमात खूप स्टुडियस असा मी कधी नव्हतो, पण एखादं नाटक बसवायचं, मग त्याच्यावरती विचार करायला पाहिजे, मग त्याचे संदर्भ शोधले पाहिजेत, मग त्याच्यावरती चर्चा करणं, विचार करणं, याच्यामधनं एक व्यक्तिमत्व घडत गेलं. अभिनय करायचा आहे, दिग्दर्शन करायचं आहे, लेखन करायचं आहे, तर ह्या अशा सगळ्या वेगवेगळ्या प्रक्रियांमधून जवळपास एक्क्याण्णव ब्याण्णव सालापासून मी जातो आहे आत्तापर्यंत. तर दरवेळेला त्या याच्यामधून काहीतरी नवीन गोष्टी सापडणं, काहीतरी एखाद्या नवीन विषयाचा अभ्यास होणं, एखाद्या माहिती नसलेल्या गोष्टी अचानक त्या निमित्ताने समजणं, अशी एका पद्धतीनं माझ्यासाठी ती एक शाळाच आहे.
ती तेव्हाही होती, अजूनही आहे. आणि अजूनही त्या शाळेमध्ये अशी शाळा आहे की ज्याचा अभ्यास संपतच नाही.
नाही, बरोबर आहे. आणि मला असं वाटतं तुमची विद्यार्थी दशा तुम्ही अजून सोडलेली नाही, अजून तुम्ही विद्यार्थीच आहात, अजून शिक्षक मार्ग झालेलंच नाहीये.
हो हो. नाही नाही, शिक्षक नाही अजून, विद्यार्थ्याच्याच ह्याच्यात आहे. आडनाव फक्त अध्यापक आहे, पण मी आहे विद्यार्थ्याच्या भूमिकेमध्ये.
नाही, आणि मला असं वाटतं की कधी कधी मला हसायला येतं की तुमच्या लहानपणी विद्यासागर इतकं नाव असं हे दिलं की त्यांना माहीत होतं की हा साहित्यातच किंवा काहीतरी करणार आहे, त्यामुळे त्यांना वाटलेलं, त्यामुळे मुलाचे पाय पाळण्यात दिसतात असं काहीसं झालं होतं.
<laughs> हो, पाळण्यात दिसतात तसं.
सर, तुमचे मनापासून आभार की तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि इतक्या छान गप्पा मारल्यात आणि मलाही खूप गोष्टी तुमच्याकडनं शिकता आल्यात. तर मी श्रिया आता इथेच थांबते, इथेच तुमचा निरोप घेतेय आणि पुन्हा एकदा तुम्हाला जागतिक रंगभूमी दिनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. जेव्हा एक तिसरी घंटा वाजते, एक आपण स्टेजवरचा परफॉर्मन्स बघतो आणि जेव्हा त्या नाट्यगृहातनं आपण बाहेर जातो, नाटकाचा एक सुंदर अनुभव आपल्या सोबत असतो आणि तो जो माहोल असतो तो वेगळाच असतो. त्यामुळे या निमित्त पुन्हा एकदा एक नाटक बघा आणि मी आता निरोप घेते, पण जाता जाता तुम्ही एकच करा, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. धन्यवाद सर.
धन्यवाद.